तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या तासामध्ये आपण कर्जरोखेधारकांना पाठवली जाणारी पत्र, त्यामध्ये कर्जरोख्यावर व्याज देण्याबाबतचं पत्र आणि विशेषतः ज्यावेळेस कंपनी इलेक्ट्रॉनिक पद्धतीने व्याज पाठवते तर ते पत्र आपण आज सविस्तरपणे पाहणार आहोत.
पत्रव्यवहार आपला सुरू आहे आणि त्यामध्ये आपण कर्जरोखेधारकांना पाठवली जाणारी पत्र पाहत आहोत. व्याजाचं पत्र, त्यामध्ये व्याजाधिपत्राद्वारे व्याज देण्याबाबतीत कन्सेप्ट आपण पाहिला. आता इलेक्ट्रॉनिक पद्धतीद्वारे म्हणजे डायरेक्ट या ठिकाणी कंपनी ज्यावेळेस त्याच्या खात्यावर रक्कम ट्रान्सफर करते व्याजाची, तर तो कन्सेप्ट या ठिकाणी आपण पाहणार आहोत. या प्रकारचं पत्र पुस्तकामध्ये देण्यात आलेलं आहे. चला सुरुवात करा. बहुतांश जणांनी ऑलरेडी कंपनीचं नाव पत्ता लिहिलं असेल, त्यामुळे फास्ट फॉरवर्ड मध्ये आपण म्हणजे थोडंसं फास्ट या ठिकाणी जाणार आहोत. हा जो सुरुवातीचा भाग आहे तो कंपनीचं नाव येईल, नोंदणीकृत कार्यालय असेल, शहर असेल, त्याचा पिनकोड असेल आणि मग त्यानंतर सी I N number जो दिलेला आहे तो या पद्धतीनं सहसा असेल. त्यानंतर फोन सेक्शन असेल, फोन नंबर, फोन मार्जिनच्या अलीकडे कोलन द्या, मार्जिनवर फोन नंबर लिहा. त्याच पद्धतीनं खालच्या ओळीला फॅक्स असेल, मार्जिनवर कोलन असतील, क्रमांक असेल, त्यानंतर संदर्भ क्रमांक असेल. या पद्धतीनं S oblique D H oblique seventy nine oblique twenty dash twenty one या पद्धतीनं मी घेतलेलं आहे. बघा तुम्ही वेगळं काही घेतलं असेल काही अडचण नाही त्या ठिकाणी. फोन, फॅक्स आणि संदर्भ क्रमांक या पद्धतीने असेल. वेब सेक्शन, वेबसाईट, कंपनीचं नाव त्या ठिकाणी येईल. काही शॉर्ट करायचे असतील शॉर्ट करा शब्द, डॉट कॉम, त्यानंतर ईमेल येईल, कंपनीचं नाव आणि एखादा डिजिट त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचं असेल तर ते डिजिट द्या. At the rate of Gmail dot com normally आपण हे घेतो. वेगळी वेबसाईट घ्यायची असेल वेगळी घेऊ शकता. दिनांक आपण आजची घेतलेली आहे, दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार वीस या पद्धतीनं आपण आजची दिनांक घेतली.
तीन सेक्शन आपले, कंपनीचं नाव, पत्ता, सी I N, फोनचा फॅक्स आणि संदर्भाचा सेक्शन, वेबसाईट, ईमेल आणि दिनांकचा सेक्शन. या पद्धतीने हे तीन सेक्शन झाले. मार्जिन या पद्धतीने असेल तुमची. एक ओळ सोडून आता समोरच्या व्यक्तीचं नाव आणि पत्ता या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे. श्री अथवा श्रीमती या पद्धतीने घ्या. मी या ठिकाणी श्री घेतलेला आहे. नाव, एरिया, रोड, कॉलनी, शहर या पद्धतीनं तुम्हाला समोरच्या व्यक्तीचं नाव आणि पत्ता चार ओळीमध्ये लिहायचा आहे. प्रत्येक ओळ मार्जिनला टच करून सुरू होईल याची काळजी त्या ठिकाणी घ्या. त्यानंतर एक ओळ सोडायची आहे. मार्जिन पासून थोडीशी जागा सोडून लिहा विषय, ब्लँक ठेवला असेल तिथं लिहा कर्ज रोख्यावरील व्याज electronic
E C S R O R R NEFT E C S R NEFT N E F T NEFT द्वारे नेफ्ट द्वारे देण्याबाबत नेफ्ट द्वारे देण्याबाबत. त्यानंतर त्याच्या खाली एक ओळ सोडा, मार्जिनला टच करून लिहा महोदय, कॉमा, पॅराग्राफ चेंज करा. पहिली ओळ, संचालक मंडळाच्या सूचनेनुसार आपणास कळविण्यात येत आहे की, संचालक मंडळाच्या सूचनेनुसार आपणास कळविण्यात येत आहे की, महोदय, कॉमा, पॅराग्राफ चेंज. संचालक मंडळाच्या सूचनेनुसार आपणास कळविण्यात येत आहे की दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी झालेल्या, आता तारीख कशी आली आणि बाकी माहिती कशा पद्धतीने आपणाला घ्यायची आहे एकदा पॅराग्राफ होऊ द्या, मग आपण त्याच्यावर चर्चा करू. की दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी झालेल्या संचालक मंडळाच्या सभेत आपण खरेदी केलेल्या प्रत्येकी दोनशे रुपये म्हणजे रुपये दोनशे किंमत असलेल्या परतफेडीच्या कर्जरोख्यावर व्याज दहा टक्के दराने देण्याबाबत ठराव संमत करण्यात आला.
परत एकदा, संचालक मंडळाच्या सूचनेनुसार आपणास कळविण्यात येत आहे की दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी झालेल्या संचालक मंडळाच्या सभेत आपण खरेदी केलेल्या प्रत्येकी रुपये दोनशे किंमत असलेल्या परतफेडीच्या कर्जरोख्यावर व्याज दहा टक्के दराने देण्याबाबतचा ठराव संमत करण्यात आला. हा पहिला पॅराग्राफ ज्यामध्ये आता माहिती बघा की आपण वीस तारखेला पत्र लिहित आहोत आणि इथे उल्लेख केलेला आहे अठरा तारखेचा की नुकतंच अगदी दोन दिवसापूर्वी संचालक मंडळाची सभा झाली. या पद्धतीनं आपण या ठिकाणी दाखवलेला आहे. आणि मग याच्या नावावर किती किमतीचे कर्जरोखे आहेत तिथं संख्येचा उल्लेख आला नाही, टेबलमध्ये आपण संख्या दाखवू, वाटलं तर या ठिकाणी तुम्ही संख्या दर्शवू शकता की किंमत आहे दोनशे रुपये प्रति कर्जरोखा आणि व्याजदर आहे दहा टक्के. ठीक आहे, तुम्हाला संख्या दाखवायची असेल तर तुमच्या नावावर असणारे शंभर, दोनशे, तीनशे कर्जरोखे असं या पद्धतीनं तुम्ही संख्याही दाखवू शकता. तर या प्रकारच्या या कर्जरोख्यावर परतफेडीचे जे कर्जरोखे आहेत दहा टक्के दराचे, तर या कर्जरोख्यावर व्याज देण्याबाबत ठराव संमत करण्यात आलेला आहे. या पद्धतीचा हा पहिला पॅराग्राफ. त्यानंतर पॅराग्राफ चेंज करा. कंपनीने कर्जरोख्यावरील व्याज देण्यासंबंधी सर्व तरतुदींचे पालन सदर व्याज इलेक्ट्रॉनिक पद्धतीद्वारे सर्व तरतुदींचे पालन केलेले आहे या पद्धतीनं असायला पाहिजे, पुस्तकामध्ये नाही आहे. व्याज देण्यासंबंधी सर्व तरतुदींचे पालन केले आहे असं लिहा, फुल स्टॉप द्या. सदर व्याज सदर व्याज इलेक्ट्रॉनिक पद्धतीद्वारे सदर व्याज इलेक्ट्रॉनिक पद्धतीद्वारे कंसात लिहा E C S oblique NEFT कंस बंद करा, अदा करण्यात येईल अदा करण्यात येईल त्याचा तपशील खालील प्रमाणे त्याचा तपशील खालील प्रमाणे. हे झाले दोन पॅराग्राफ. कोणाची काही अडचण? व्यवस्थित अगोदर बघून घ्या, त्याचे टायटल आणि त्यामध्ये असणारी माहिती बघून घ्या आणि मग त्यानंतर अंदाजा घेऊन एक्झॅक्टली किती जागा लागणार आहे आपणाला. टायटलसाठी विशेषतः जास्त जागा लागणार आहे, रकान्यामध्ये असणारी माहिती कमी जागा घेईल. नंबर एक आहे रजिस्टर क्रमांक किंवा पृष्ठ क्रमांक. रजिस्टर क्रमांक किंवा पृष्ठ क्रमांक असं तुम्ही लिहू शकता, दोन पैकी एक लिहा. नंबर दोन चा रकाना आहे कर्जरोख्यांची संख्या.
नंबर तीनचा रकाना आहे अनुक्रमांक पासून पर्यंत. नंबर चारचा रकाना आहे एकूण व्याज. पाचवा रकाना आहे आयकर कपात किंवा टी डी एस कपात आणि सहावा रकाना असेल निव्वळ देय व्याज. निव्वळ देय व्याज. आता इथं पहिला रकाना रजिस्टर क्रमांक किंवा पृष्ठ क्रमांक ए बी सी डी पैकी एक अल्फाबेट द्यायचा, डॅश द्यायचा, दोन तीन चार डिजिट तुम्हाला त्या ठिकाणी देता येतील, काही अडचण नाही. त्यानंतर कर्जरोख्यांची संख्या आपण पॅराग्राफ मध्ये दर्शविली नव्हती, तिथं आपण किंमत दर्शविलेली आहे. इथं कर्जरोख्यांची संख्या आपण शंभर घेतली, किंमत आहे दोनशे. अनुक्रमांक पासून पर्यंत शंभर कर्जरोखे आहेत, चारशे एक ते पाचशे असे क्रमांक आपण दर्शविलेले आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला वेगळे घ्यायचे असतील तर वेगळे क्रमांक तुम्हाला घेता येतील. एकूण व्याज दहा टक्के दराने व्याज आहे. ऑब्विस आहे, त्याने वीस हजार रुपयाचे कर्जरोखे खरेदी केलेले आहेत, त्यावर दहा टक्के दोन हजार रुपये एकूण त्याचं व्याज होईल, जे की टी डी एसच्या नियमामध्ये बसत नाही. त्यामुळे टी डी एसचा जो रकाना आहे तो नील आपण इथं दाखवलेला आहे, डॅश करू शकता तुम्ही, नील शब्द लक्षात राहणार नसेल तर. आणि मग एकूण व्याजातून टी डी एस कपात कोणतीच न झाल्यामुळे आपण काय केलेलं आहे, निव्वळ देय व्याज जशाला तसं एकूण व्याजाचा जो आकडा दोन हजार रुपयाचा आहे तो जशाला तसा आपण त्या ठिकाणी लिहिलेला आहे. तर अशा पद्धतीनं साधं सोपं या ठिकाणी टेबल आहे, जास्त काही कन्फ्यूज करणार नाही आहे. हे तीन रकाने तर कंटिन्यू म्हणजे एकानंतर एक लक्षात ठेवायचे, मग त्या लाभांशाचं पत्र असो की व्याजाचं पत्र असो, एकूण टी डी एस आणि निव्वळ. इथं व्याज अधिपत्र क्रमांक नसणार आहे, कारण परंपरागत पद्धतीने व्याज अधिपत्राद्वारे हे व्याज पाठवलं जात नाही, हे डायरेक्ट काय केलं जात आहे, ट्रान्सफर केलं जात आहे बँक अकाउंटमध्ये, त्यामुळे या ठिकाणी त्याचा उल्लेख केलेला नाही आहे. त्यानंतर जिथं तुमचा टेबल हा संपलेला असेल त्याच्या खाली एखादी ओळ सोडा, पॅराग्राफ चेंज करा. आपण कंपनीकडे दिलेल्या बँक खात्याचा तपशिलानुसार आपण कंपनीकडे दिलेल्या बँक खात्याच्या तपशिलानुसार देय असलेल्या तपशिलानुसार देय असलेल्या व्याजाची रक्कम देय असलेल्या व्याजाची रक्कम इलेक्ट्रॉनिक पद्धतीने वर्ग करण्यात येईल. देय असलेल्या व्याजाची रक्कम इलेक्ट्रॉनिक पद्धतीने वर्ग करण्यात येईल. म्हणजे इथं काही तपशील तेवढा दाखवलेला नाहीये याच्या खात्याचा वगैरे फक्त उल्लेख केलाय की जो तपशील या संबंधित कर्जरोखेधारकाने बँकेच्या बाबतीत म्हणजे बँकेचा तपशील जो कंपनीकडे जमा केला होता, दिला होता, त्या तपशिलानुसारच याच्या खात्यामध्ये ती व्याजाची रक्कम जी आहे ती वर्ग करण्यात येईल, म्हणजे ट्रान्सफर करण्यात येईल. या पद्धतीने याला या ठिकाणी सूचना देण्यात आलेली आहे. त्यानंतर पॅराग्राफ चेंज करा आणि लिहा कळावे, कॉमा द्या, जागा असेल तर दोन ओळी सोडा. उजव्या बाजूचा सेक्शन आपला विश्वासू, कंपनीचं नाव लिहा, करिता या ठिकाणी बालाजी स्टील लिमिटेडचं ली घेतलेला आहे, फक्त म्हणजे शॉर्ट केलेला आहे त्याला, बालाजी स्टील ली करिता. एक ओळ सोडून मध्यभागी स्वाक्षरी आणि त्याच्या खाली मध्यभागी कंपनी चिटणीस. याच रेंजमध्ये उजव्या बाजूला मार्जिन पासून थोडीशी जागा सोडून वर्तुळ किंवा आयताकृती कंपनीचा शिक्का.
कंपनीचा.
आणखी काही अडचण कोणाची?
नाही सर.
ओके then, चला धन्यवाद.
Thank you sir.
Thank you sir.